शेवटी राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून आणि महाराष्ट्राच्या बारा तेरा करोड जनतेच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी शासनानं योग्य ती पावलं उचलली पाहिजेत. कोण जर असा माणूस झुंडशाहीच्या जोरानं लोकशाही मानणार नसेल, इतरांचे हक्क अधिकार मानणार नसेल, मुंबईसारख्या राजधानीच्या शहरामध्ये जर दंगल घडवणार असेल तर त्या माणसाला कायदा आणि सुव्यवस्था आहे ना, त्यामुळं असे लाड पुरवले नाही पाहिजेत सरकारनं, असं माझं म्हणणं आहे. संविधानिक
जरांगे पा जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा इशारा देतात सरकारनं समितीची पुन्हा एकदा पुनर्रचना केली आहे, नवीन अध्यक्ष देखील नियुक्त केले आहेत.
मला वाटतंय शासन परत खोटं बोलतंय, शासन जरांगेंच्या बाबतीत खोटं बोलतंय, खोटे काम खोटं काम करण्याचा प्रयत्न करतंय, पण या त्यांच्या खोटेपणा आणि दोगलेपणामुळं ओबीसीचं मात्र मरण होतंय, हे मला महाराष्ट्रातल्या ओबीसींना सांगायचं आहे.
सरकारला कुठेतरी
आता जे काही कोण म्हणतंय अठ्ठावन्न लाख, कोण म्हणतंय पंचवीस लाख, कोण काय म्हणतंय, लाखो लाखो कुणबी बोगस कुणबी सर्टिफिकेट जर इश्यू केले गेले असतील तर मला वाटतं ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे.
आबाला आहे. आबा.
घ्या.